Tharal Tar Mag या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, सायली ही मधुभाऊंचा निरोप घेऊन आता कोल्हापूरला निघालेली असते. ती मधुभाऊंच्या पाया पडते आणि त्यांना म्हणते, औषधं वेळेवर घेत जा, स्वतःची काळजी घ्या. हे बोलत असताना सायलीला तिचे अश्रू अनावर झालेले असतात. मधुभाऊ पण खूप इमोशनल झालेले असतात. ते कुसुमला म्हणतात, तिथे गेल्यावरती माझ्या लेकीच्या चेहऱ्यावरती हसू येईल असं बघ, तिला कोणत्याही प्रकारचा त्रास व्हायला नकोय. कुसुम त्यांना म्हणते, मधुभाऊ तुमच्या पोटात एवढी माया आहे, तुम्ही तिला का लांब पाठवताय? मधुभाऊ कुसुमला म्हणतात, तिच्यासाठी तेच योग्य आहे कुसुम. कुसुम म्हणते, मधुभाऊ हे शहर सोडायची परवानगी तुम्हाला नाहीये, सायलीला इथे परत आणायचं नाहीये आणि यानंतर तिची आणि तुमची भेट कधी होईल हे आपल्याला माहिती नाही, हे लक्षात येतंय का तुमच्या? पण मधुभाऊ स्वतःला आवरत म्हणतात, आता चर्चा नको, निघ आता, प्रवास बराचसा आहे. आणि मग त्या दोघेही कोल्हापूरला जायला निघतात. सायली तिथून निघून गेल्यावरती मधुभाऊ हे खूप रडत असतात. तर इकडे सुभेदारांच्या घरी होम करण्याची सर्व तयारी झालेली असते. प्रिया पूर्णाजींना म्हणते, पूर्णाजी सर्व तयारी झाली आहे का एकदा बघून घ्या ना. मग पूर्णाजी सर्वीकडे बघतात आणि नंतर गुरुजींना विचारतात, गुरुजी सर्व आहे ना व्यवस्थित? गुरुजी हो म्हणतात. तर इकडे बेडरूममध्ये अर्जुन अजूनही तयार झालेला नसतो. चैतन्य त्याच्याकडे येऊन म्हणतो, अर्जुन तू अजून तयार नाही झालास? चैतन्य त्याला म्हणतो, काय झालं, झोप नाही झाली की रात्रभर झोपलाच नाहीस? अर्जुन म्हणतो, मी रात्रभर झोपलोच नाही, काय करावे हेच कळत नाहीये. नेहमी माझा दिवस सुरू व्हायचा मिसेस सायलीना बघून आणि संपायचा पण त्यांनाच बघून. चैतन्य त्याला म्हणतो, मला वाटलं सायली वहिनींचा चेहरा बघण्यासाठी मस्त फ्रेश होऊन तू चांगल्या मूडमध्ये असशील. अर्जुन त्याला म्हणतो, मी काल काय झालं ते तुला सांगितलं ना, मधुभाऊ मिसेस सायलीला कायमचं कोल्हापूरला पाठवतायत. चैतन्य आता चिडून त्याला म्हणतो, मधुभाऊ काय करणार आहेत ते मला सांगू नकोस, तू आता काय करणार आहेस ते मला सांग. अर्जुन म्हणतो, मी काय करणार आहे? चैतन्य त्याला म्हणतो, आजपर्यंत एकही केस न हरलेला ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार आहेस आणि प्रेमाच्या केसमध्ये असा वीक झालास. तू सायली वहिनींना थांबवण्यासाठी कोणताच एफर्ट घेणार नाहीयेस का? चैतन्य म्हणतो, हेच का प्रेम तुझं? उद्या रस्त्यात जरी भेटलास ना तरी ओळख दाखवू नकोस मला. अरे इतका वीक प्रेम करणारा माझा मित्र असूच शकत नाही. अर्जुन आता जास्त चिडलेला असतो. तो चिडून चैतन्याला म्हणतो, माझ्या प्रेमाबद्दल काही बोलायचं नाही आणि माझ्या प्रेमावर डाऊट तर अजिबातच घ्यायचं नाही, नाहीतर तुझा जीव घेईल मी. अरे जितकं प्रेम मी मिसेस सायलींवरती करतो ना तितकं कधीच कोणी कोणावरही केलं नसेल. चैतन्य म्हणतो, पुराव्याशिवाय आपल्या प्रोफेशनमध्ये बोलणं अलाउडच नाहीये. अर्जुन सुभेदार दाखवून दे ना, आत्ताच दाखव. सायली वहिनीला जिथे असेल तिथे गाठ आणि त्यांना सांगून दे तुझ्या मनामध्ये त्यांच्याबद्दल किती प्रेम आहे ते. चैतन्य म्हणतो, जर आज तू सायली वहिनींना तुझ्या मनातलं सांगितलं नाहीस तर यापुढे त्या तुला कधीही दिसणार नाहीत.
हे सगळं थांबवण्यासाठी काहीतरी ॲक्शन घे. कुठे गेला तो डॅशिंग अर्जुन सुभेदार, जो चुटकीनिशी प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा? कुठे गेला तो अर्जुन सुभेदार, जो घरच्यांच्या विरोधात जाऊन थेट लग्नच करून आला होता? आता चैतन्याच्या या सर्व बोलण्यामुळे अर्जुनला चांगलीच हिंमत आलेली असते. तो पटकन बेडवरून उभा राहतो आणि तो म्हणतो, मिसेस सायलींचं प्रेम आता मला स्ट्रॉंग बनवेल, वीक नाही. आता मधुभाऊ कितीही चिडले तरी चालेल, पण माझ्या मनातलं मिसेस सायलीला सगळं सांगून टाकणार. आता मिसेस सायली जिथे कुठे मला दिसतील तिथेच मी त्यांना प्रपोज करणार. हे ऐकल्यावरती आता चैतन्य खूप खुश होतो आणि तो अर्जुनला म्हणतो, क्या बात है मेरे शेर. अर्जुन चैतन्याला म्हणतो, चल आता आपण पटकन निघूयात. आणि ते दोघेही मग जायला निघतात.